माझं म्हणणं कळलं असेल तुम्हाला. अहिल्याबाई होळकर आणि दुसरी भानुबाई, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? आता अहिल्या माता यांच्या पतीचं नाव काय होतं? महिला माता. पुरुष मंडळी कोणी बोलायचं नाही, महिला मातांनी उत्तर द्यायचं. सांगा माया, अहिल्या माता, अहिल्या देवींच्या पतींचं नाव काय होतं? कोण जाणबो? आणि आमले माहीत राहतं, तुला कसाला धडकावतो बाटे, ते बी खरं आहे ना मग. पण मला तुम्हाला प्रश्न विचारावा वाटतोय, आपण कमीत कमी आपल्या धर्माचे महापुरुष असतील, हो, त्यांचं परिवार असेल, संत असतील, संतांचं परिवार असेल, एवढं तरी आपल्याला सांगता आलं पाहिजे. हो. आणि कीर्तनातून आहे ना, पाच वर्षाचा कीर्तनकार असो का नव्वद वर्षाचा, एक तरी शब्द असा सांगतो की आपल्या जीवनाचा उद्धार होतो. अंतकरण अंतकरणापासून कीर्तन ऐकलं पाहिजे. पण आडीन कीर्तन ऐकीच नाही बहिणी, काय गरज नाही, कीर्तनच हवं का? आई बहीण रांधा ना दुसऱ्या वट्टावर जाई बेटी, का सांगितलं वय घेतो ना नाही ना ताई रांध राहणार माय हो, तुला काय माहीत पण ना काय ती हो माय सासू अशी धरू धरून जुलू जुलूच करत नाही, सासूले अशी धरू धरू करत नाही, जुलू जुलू करत, यावर उद्धार होई जाई बहीण तुला. हो सांगू काकू, दुसरा ना चाव्यावर आपला उद्धार होईल का? हो. या देवींचा पतिदेवाचं नाव सांगेन काय कधी माय? महिला मातांना विचारले, कॉफी नका पुरवू. काय? वा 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 ताई, ताईसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. हो, मल्हारराव होळकर. आता चला, राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पतीचं नाव मल्हारराव होळकर, शिंदे परिवारातल्या, जन्म घेतला शिंदे परिवारामध्ये आणि आले मल्हाररावांकडे. मग चला आता दुसरी आपली धनगराची बानू, बानूबाईच्या पतीचं नाव काय होतं? हा सांगत नाही बा, काय तुम्ही कडे फिरायला बाकी नाही बा, येडांगतच करच माया भाऊ सांगेन मोके हो ना. बानूबाईचे पती सुद्धा मल्हारराव, ज्यांना आपण खंडेराव म्हणतो नाही का? हो, खंडेरायाची पत्नी बानाबाई आणि इथं मल्हाररावांची पत्नी अहिल्याबाई होळकर. या दोघं दोघं स्त्रियांचं आपल्या धनगर समाजावरच नाही तर पूर्ण भारतभरच्या लोकांवर आणि भक्तांवर लई मोठे उपकार आहेत आणि त्यांच्या उपकाराची परतफेड म्हणून तुम्ही कीर्तन करताय. म्हणजे यांचं सुद्धा आपण काहीतरी देणं लागतो म्हणून देणं करतोय, बरोबर आहे ना सरपंच साहेब? आपण काहीतरी देणं लागतो म्हणून देणं करतोय. मग देव करू नका असं नाही, भगवंताच्या कडे जा, पण अशा देवाला शरण जा की त्या देवाला भक्ताचं काम करायला लाज नाही वाटली पाहिजे, अशा देवाला शरण जायचं. अजून तुम्हाला उदाहरण पटवून सांगेल. राजकारणी लोकांच्या मागे फिरू नका असं आपलं दुमत नाही. आमदार खासदार असं मागे फिरू नका असं आपलं दुमत नाही. राजकारणी लोकांच्या मागे फिरू नका असं आपलं दुमत नाही. पण असा राजकारणी मागे फिरा त्याला कमीत कमी तुम्हाला पडेल भितड दिखाल पाहिजे.
क्या बात है.
नाही ते तुम्ही पडेल भितडावर पाळ टाकीच नाही, त्यांना मागे फिरतस आणि तो बंगलावालाच ना घरकुल मंजूर करत शिलगाव नाही का त्याला? हा, तुमना पडेल भितड त्याला दिखाल पाहिजे तर फिरेल अर्थ आहे. बाकी ना बानट सुरत ना बिनकाम ना फिरत उलगेल वावरी. अशा देवाला शरण जायचे की त्या देवाला भक्ताचं काम करायला लाज नाही वाटली पाहिजे, अशा देवाला शरण जायचे. साधकांनी विचारलं तुकोबारायांना, तुकोबाराय तुम्ही म्हणताय ती गोष्ट खरी आहे, पण असं एखादं एक्झाम्पल सांगता येईल का, उदाहरण सांगता येईल का? हो, हजारोच्या संख्येनं उदाहरण सांगता येतील, पण मला सोपं करून सांगायला आवडतं आणि खेड्यागावामध्ये मला ते उदाहरण एकदम परफेक्ट बसतं म्हणून सांगतो. भिल्ल समाजामध्ये एक संत जन्माला आली, त्या माईचं नाव काय होतं ताई मावशी? शबरीमाय. शबरीमायनं लहानपणी बापानं लग्न ठरवलं शबरी आईचं. बापानं लग्न ठरवलं, बकरांची दावण बघितली आणि शबरी आईनं बापाला विचारलं शबर राजांना, बाबा एवढे बकरे काऊन बांधून ठेवले? म्हणले बेटा तो लग्न करायचंय ना, त्या लग्नाची पंगत द्यायची, लग्नाची पंगत द्यायची म्हणून बकरं बांधून ठेवले इथं. शबरी माय म्हणे इथला जनावरे जर मरतच होतीन काय काम ना ते लगीन, इथला जनावरेच ना जीव जास होते लगीन काय काम नाही, लगीनच करणं नाही म्हणे मला. म्हणजे मना लगीननी पंगत मा जर लोके मटण मासा खात खातच होतीन ते लगीन काय काम नाही म्हणे, घरना त्याग कर दिना शबरी मायनी. कोण होती जातनी? मला जातपात सांगा ना, अजिबात आवडत नाही, पण तुम्हाला परिचयसाठी सांगणं पडत मला. जातनी बिलीन होती, उघडी भाषा मग बोल राहिनो, जातनी बिलीन होती पण तिले वाटणं मटण मासा खावायला नाही पाहिजे बा असं. हा काय समज, जातनी बिलीनले वाटणं मटण मासा खावं नाही असं, आणि तुम्ही स्वतःला चांगली जात ना म्हणणारा मालकाने ठेसा मा काड्या टाकाच ठेसा असं देत नाही साला, मरी जाय रे तू फाशी लिस नाही हो ठेसा मा काड्या बानट सुरत ना. हा भिल्ल समाजाची शबरी, पण जनावर मरत असतील मग लग्नच करायचं नाही, घराचाच त्याग केला ना महाराज, घराचा त्याग केला, अरण्यात जाऊन राहायला लागली. लपून गुरुजींची सेवा करत होती, मातंग ऋषींची सेवा करायला लागली. एके दिवशी गुरुजींनी बघितलं, सडा रांगोळी करतोय कोणी एवढ्या अरण्यामध्ये? बघितलं एके दिवशी शबरी माता सडा रांगोळी करून जात होती. आवाज दिला, बेटा कोण आहेस? म्हणले तू. म्हणले मी शबर राजाची मुलगी शबरी आहे. बेटा इथं एवढ्या अरण्यामध्ये राहते? म्हणले हो बाबा. वृत्तांत सगळा सांगितला की माझ्या लग्नाची पंगत देणार होते, जनावर मरणार होते, मी घराचा त्याग केला, मी लग्नच केलेलं नाही, अरण्यात येऊन राहते आणि तुमची सेवा करते. गुरुजींनी सांगितलं कोई बात नाही बेटा, काही टेन्शन घेऊ नको, मस्त सुखान राहा म्हणले. इथं बरेच दिवस निघून गेले. गुरुजींना वाटलं आता माझं काही खरं नाही, माझं शेवटची वेळ आलेली आहे. गुरुजींनी शबरी आईला सांगितलं, बेटा शबरी अब मुझे जाना पडेगा, शबरी मला जावं लागणार आहे, पण बेटा ऐक ना, मी जाणार आहे, आता तुला इथं एकटं राहावं लागणार आहे. शबरी आईच्या डोळ्यात अश्रू होते. गुरुजी तुमच्या विश्वासावर एवढ्या अरण्यामध्ये राहत होते, तुम्ही मला सोडून जायचं म्हणतायत म्हणल्यावर मी कोणाच्या भरोश्यावर एवढ्या अरण्यात राहायचं? गुरुजींनी सांगितलं, बेटा इथं येणारा कोणी परपुरुष येणार नाही, जो पण येईल तो जगाचा मालक तुला भेटण्यासाठी येईल, दुसरा कोणी येणारच नाही. गुरुजींच्या शब्दावर विश्वास. पण गुरुजींनी सांगितलं, बेटा अंतकरणापासून फक्त रात्रंदिवस भगवंताचं नामचिंतनच करायचं, भगवंत भेटल्याशिवाय राहणार नाही. रात्रंदिवस अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन शबरी आई करायला लागली. हो, जातनी कोण होती? आपण एकदा विचारले कोण? बिलियन रात दिन येऊन नावली. हो, आणि आपला तुम्ही बहिणीस नाही कोणी टाकी शेल गाय दिसू ती खाटले राव देवा ना यंदा उपाडीच घालसू. यावर उद्धार होई जाय तुम ना. हा, अरे काही काही लोक जातीपातीला लय व्हॅल्यू देतात, लय महत्व देतात, पण त्या आदिवासी लोकेसना काही काही गुण आहे ना महाराज. हेमंत बाबा शिकण्यासारखा राहता हसमुख भैया. आता आडे बसेलेत बडा लोकेश येतस, तुम्हाला बडासन साक्षी देईन सांग राहिलो मी मन अनुभवप्रमाणे. मला सांगा, आदिवासी लोकेशले तुम्ही कमी लेखतस, जनत्यान बुद्धीप्रमाणे कमी लेखतस, पण मला असं सांगा, आदिवासीसना लग्नामा एखादा आदिवासीनी एखादा गरीबना पोऱ्यानं लगीन मोठा का असं ऐकायला भेटणार का तुम्हाला? हा, फक्त लगीन जुडायला पाहिजे, नाचायला भेटी चाल रे. आणि आपला यासले बलावतच नाही ना, तरी सुद्धा माहिती काढले तर या बिगर बलाव ना. हो, राहतच ना गाव परत दोन दोन तीन तीन नीच राहत असच ना. कसं वसमार मा चांगला आहे बा, बटा लोके चांगला आहे वसमार आई गाव भारी दिक ना मला. इथला वायबार धंदा धरेलेत लोकेशनी. त्या आदिवासी लोकेशले काय पडेल नाही बाबा, त्यासले एकमेक बद्दल द्वेष बी नाही काय नाही. कोणा का लगीन लागे ना, कोणा का लगीन लागे ना, बँड वाजी राहणार ना, डायरेक्ट नाचानं सुरू. आपलाच ना जर गलीमा बँड ऐकू ना, डोकाला हात बट हो तिने बाई कोणा रे कताय नो पाडी रे हो म्हणा बापरे बाई माहिती बी पोटी नाही झाली यांनी. म्हणजे याला बिगर का बिगर विचारानं वावरी की टाका भो इथला तय तय साऊ.
जर दानत अशी होईन दुसराना पोऱ्यानं जमेलवर जर तुम्ही पोटमा इथलं दुखस होई, अरे अजून ते पस्तीस नाही पुरा बेचाळीस ना होई. दान नीती नाही ना चांगली महाराज, बरोबर आहे की नाही? अहो सांगाच त्या लोकेश पण काय काय शिकासारखं आहे. पाच मिनिटं जास्त बोलतो आज. हा मस्त वावर चांगलं भेटेल पैरी लेस ना ते. हा असं तयार वावर मग पुरचित लागत म्हणून असं काशा दशा बट हे चेले ना मोक्यावर फिरी ना खुरपण देवान काम नाही आडे. अको आदिवासीच ना कोण सांगस तुमले त्यास नामा एखादी नवर देवनी माय लगीन मा ऋषीन बटेले असं दकेले का बहिणीसो? हा अजिबात नाही. नवरीने माय नवर देऊन माय सारखंच रास, आकाश आकाशने करता एकच न्याय, बरोबर आहे की नाही? आणि आपल्या बहिणी स्वतःला बारी जात नाही म्हणले तीच एखादी नवीन सूनबाई जर उनी ना असं गर्दी मग गोम करून उभ्या राहतेस आणि पाय पडता पडता एखादी सासू सुटीच गई बुवा, मग ती जेठाने सांगस ती पोरले देराणीले, ओ बहीण मागे ना ती आपली तीन नंबरनी सासू ती नाही पाय पडले, पाय राय घेत नाही पाय पडा ना. हाय पोर जर गई ना गुच्चूप पाय पडले होते हो ना. हा को आई बहीण सांग नको माय मना नको पडू त्या चिकनीस ना पड ओ बा का पण मागे पाय पडा मग तू लकवा होई जाईन मरीच जाशी तू आता. कितला वायबार धंदा आहे त्या. हा नुसता मागे पुढे पाय पडावाच दकेले त्याच ना मास रुसताना दकेले बहिणीस. हा काय संबंध नाही हो महाराज. इथला साधा लोके राहतस ना त्या. आता तर बरे बिचारा गावामा जास्त राहतस नाही ते पहिले त्यात ना ऊस तोडायला जायत सागर बाबा <laughs> ऊस तोडायला जायत बिचारा. आणि तताय उन्हात का पहिला पाणी पडे तवय लग्न राहत भाऊसाहेब भाऊ त्यासना पहिला पाणी पडे तवय. इथला साधा लोके ऊस तोडायला जायत लोके भेटत नाही गावना लोके कधीतरी दकाल भेटणार त्यासले तर तो आनंद. लग्न जर राय ना येरारले गाया जरी दिली येतच त्या तरी त्यासले राग रुसवा नाही. आणि आपला नुसता चा ना ट्रेका अशा मागे पुढे वय जाय ना तरी बी नको माय मला नको तिसले पाच ल्या ना होताय नको माय मी घर गणपेच्या मग आम्ही जेल माय सुटी येईल नुसतं मागे पुढे हात वा मावी काय डोकं चालूच होय बाकी नाच ना मला अजून सुधरत नाही ते. अरे वागणं बदला ना. हा त्या लोक येरायले गाया बी दिली तरी काहीच नाही वा मना दारू लागसा जायत त्या मारुती राहायला नैवेद्य द्यायला लग्नेस मा त्या उडीत ना पापड त्या कुरडाया टोपला मा ते पहिला पाण्यानं वादळ नारा सुटेन ते वारामा पापडे नारा उडेत त्या येरायले गाया बी लय नाही तर पापड लय नाही काही फिरणी वन येई माये लुगडा बिना यशल वन ये लारी बिली लांब काही फिरणी ये तरी बी राग नाही रुसवा नाही काहीच संबंध नाही महाराज. हा आपलाच थोडा बी तोल घ्या ना तरी बी दांगडो घाल देतात, बरोबर आहे की नाही? हा शिकासारखं आहे त्या लोकेश पाहिन बऱ्याच गोष्टी. हो अजून नवरदेवनी माय तटे रुसताना मी दखील नाही. आपला मोठा लासना घरेस मा दखो एक श्रीमंत माणूस न पोरगाना लग्न होतं हेमंत बाबा लग्नामा गौ खाता खाता नवरदेवन माय उठीनी कोपराला उभी होती. बट्या बाया रावण्या करे ताई खायल्या ना बाईजी खायल्या ना माई खायल्या ना दिदी खायल्या ना. म्हणता बापरे बहीणले काय होईना रे.
मी जोडी गो म्हणता आपले महाराष्ट्रमा बरा वय किराणात भो आपला शब्दाना मान राखिली म्हणतो ताई. म्हणतो ताई बट्या बाया रावण्या करा ना तुम्ही खायल्या ना. नाही म्हणे महाराज माल नाही खाणं. म्हणता खायल्या ना ताई. नाही म्हणे महाराज माल नाही खाणं. म्हणता का बरं? म्हणे मी नवरदेवन मायशे. मग तू कोणता झेंडा लावा? नवरदेवन मायशे म्हणजे तू झेंडा कोणता लावा? नाही म्हणे महाराज मी नवरदेवन मायशे. अरे पण वय ना काय? म्हणे मला खोबरान वाटी तरी लायका येडी रे भाऊ म्हणता आई बहीण. हाय बानट चोरत नाही रे आप्पा. हो दहा पंधरा तोडा अंगवर सोनं होतं, दहा पंधरा हजारनी साडी नेशेल होती, पाच रुपयान खोबरान वाटीन करता दांगडो घालली ना येडी अक्का. अजून जगता येत नाही लोकेशले. अरे जगा, आनंद घ्या जीवनाचा नाही का. हो भिल्ल समाजाची शबरिया. गुरुजींनी सांगितलं अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन करायचं, अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन करते. आणि एक दिवस असा आला की प्रभू चौदा वर्षाच्या वनवासाला होते. चौदा वर्षाच्या वनवासाला गेलेले प्रभू लखनजीला सांगायला लागले, भैया लखन अरे सुन ना, काऊ.